नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, या मेडिसिनचे uses, डोसेस, बेनिफिट्स, या मेडिसिन्स तुम्हाला कशा यूज करायच्या आहेत आणि याला घेताना कोणती कोणती काळजी तुम्हाला ठेवायची आहे याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. आज आपण बोलत आहोत Nebifid 2.5 mg टॅबलेटबद्दल. याच्यामध्ये वेगवेगळे व्हेरियंट्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. जसं हे टोटली तुमच्या आजारावर डिपेंड करतं की डॉक्टर्स तुम्हाला कोणतं व्हेरियंट लिहून देत आहे. ही जी टॅबलेट आहे याला घेताना डॉक्टरची प्रिस्क्रिप्शन खूप जास्त गरजेची आहे. बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा यूज तुम्ही अजिबात करायचा नाही आहे. तर फ्रेंड्स, Nebifid tablet जे आहे त्याच्यामध्ये एकच तुम्हाला कंटेंट मिळत आहे, नेबिव्हिलोल. आणि हे जे कंटेंट आहे नेबिव्हिलोल हायड्रोक्लोराईड, हे कंटेंट एक बीटा ब्लॉकर आहे. हे तुमच्या हार्टबीटला नियंत्रित करण्याचं काम करतं. ज्या पण लोकांना हायपरटेन्शन, हाय ब्लड प्रेशरचं जे आजार असतो अशा लोकांसाठी या टॅबलेट डॉक्टर्स यूज करत असतात. ही जे टॅबलेट आहे हे तुमच्या वाढलेल्या हार्टबीटला कंट्रोल करण्याच्या सोबतच तुमच्या हार्ट अटॅक किंवा तुम्हाला जर स्ट्रोक वगैरे येण्याचा धोका असेल तर या धोक्यालासुद्धा टाळली जाते. या धोक्याला कमी करण्याचं काम करत असतं तुमच्यासाठी. तुमच्या पूर्ण शरीरात जे आहे हे ब्लडला व्यवस्थित पंप करण्याचं, पोहोचवण्याचं काम ही टॅबलेट तुमच्यासाठी करत असते. एक बीटा ब्लॉकर आहे. याला घेताना लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला ही टॅबलेट जी आहे ती बाहेर ड्रायव्हिंगच्या वगैरे घ्यायची नाही आहे, कारण तुम्हाला ह्या टॅबलेटनी चक्कर वगैरे येऊ शकतात. तर तुम्ही जर कुठे बाहेर गेला तर थोडंसं तुम्हाला अवॉइड करायचं आहे. रेस्टिंग टाईममध्ये तुम्हाला रिझल्ट पण चांगले मिळतात आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्राससुद्धा जाणवत नाही. ही जी टॅबलेट आहे याला बंद करतानासुद्धा डॉक्टरची प्रिस्क्रिप्शन आणि डॉक्टरचा सल्ला जरुरी आहे, कारण तुम्ही जर अचानक घेणं बंद केलं की तुम्हाला स्ट्रोक वगैरे येण्याचा धोका असतो, हार्ट अटॅक येण्याचा धोका असतो. तर अशा वेळेस तुम्ही स्वतःला जपणं गरजेचं आहे. ही जी टॅबलेट आहे तुम्ही जेवणासोबत घेऊ शकता. उपाशीपोटी जर तुम्ही ही टॅबलेट घेतली की तुम्हाला गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स वगैरे दिसून येऊ शकता, पोटात गॅस वगैरे बनू शकतो, पोट दुखू शकतं, अपच तुम्हाला होऊ शकतं. तर अशा प्रकारचे जे पण दुखणे असतात याला कमी करण्यासाठी तुम्हाला ही जी टॅबलेट आहे ही जेवणासोबत घेणं खूप जास्त गरजेचं आहे. थोडं जेवलं की तुम्ही ही टॅबलेट घेऊ शकता. याच्याबरोबरच तुम्हाला ही टॅबलेट घेताना पाणीचा जो इंटेक असतो, पाणी थोडं जास्त प्यायचं, कारण बॉडी जी आहे ती आपली डिहायड्रेट होऊ नये याचं पण आपण लक्ष तितकंच ठेवायचं असतं. तर फ्रेंड्स, डायबिटीजचे जे पण पेशंट्स आहेत ते डॉक्टरला बिन विचारता या टॅबलेटचा वापर करणार नाही. किडनी लिव्हरचे जे पण पेशंट असतील ते सुद्धा डॉक्टरला विचारूनच या टॅबलेटला सुरू करतील आणि बंद करताना सुद्धा डॉक्टरचं गरजेची आहे तुम्हाला प्रिस्क्रिप्शन. हे तुम्हाला जे तुमच्या वाढलेली जी हार्टबीट असते याला नियंत्रित करण्याचं काम करते. त्यासाठी तुम्हाला थोडीशी हार्टबीट कमी वाटली किंवा श्वास घ्यायला त्रास झाला तरीसुद्धा डॉक्टरला दाखवायचं आहे. तुम्हाला जर खूप थरथरकाप वगैरे सुटला किंवा तुम्हाला घाम वगैरे यायला लागला तरीसुद्धा डॉक्टरला दाखवण्याची याच्यामध्ये खूप जास्त गरज आहे. आता खूप अशा कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात. कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुमच्यासाठी एकसारखं काम करून देत असतं, फक्त प्राइसिंगमध्ये तुम्हाला उतार चढाव दिसून येत असतो. तर आज आपण बोलत आहोत Fidelity कंपनीबद्दल. याच्यामध्ये तुम्हाला 10 टॅबलेटची वन स्ट्रीप मिळत आहे. वन स्ट्रीपची किंमत जी आहे ती तुम्हाला 72 रुपये 60 पैसे इतकी येत आहे, 72 रुपये 60 पैसा. अजूनही एक्सपायरीमध्ये चाललेली आहे. जर सेम कंपनीचे सेम टॅबलेट तुम्ही घ्यायला गेला की तुम्हाला याच प्राईजमध्ये मिळणार आहे. वेगळ्या कंपनीचं सेम कंटेंट घेतलं की काम एकसारखंच मिळतं, फक्त प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येतो. प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असू शकतात. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि चांगली वाटत असली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कोणत्याही मेडिसिनचा तुम्हाला रिव्ह्यू हवा असेल तर तुम्ही नक्की चॅनलवर या, येथे तुम्हाला वेगवेगळ्या मेडिसिनचे रिव्ह्यू पाहायला मिळून जातील. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.